मैं
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
रामदास आठवले यांनी तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतल्याने चंदनझिऱ्यात फटाक्यांची आतिषबाजी करून कार्यकर्त्यांचा जल्लोष. रामदास आठवले यांची तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रीपदी वर्णी लागल्याने जालना शहरातील चंदनझिरा येथील पंचशील बुद्धविहार येथे रिपाईच्या कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरून जल्लोष साजरा करण्यात आला. त्यापूर्वी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा अध्यक्ष ब्रह्मानंद चौहान यांनी भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी बोलताना ब्रह्मानंद चौहान म्हणाले की, मागील 10 वर्षापासून रामदास आठवले हे केंद्रीय मंत्रिमंडळात असताना त्यांनी दलित बहुजनासाठी उत्कृष्ट कार्य केलेले आहे. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी तसेच तळागाळातील समाजासाठी संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार रामदास आठवले यांनी देशभरात मोठे कार्य केलेले आहे. SC, ST, दलित, बहुजन, आदिवासी इत्यादी समाजासाठी उल्लेखनीय कार्य केल्यामुळे हे सर्व समाज रामदास आठवले यांचे नेतृत्व स्वीकारत आले आहे. त्यामुळे मोदी सरकारमध्ये त्यांची केंद्रीय मंत्रिपदाची तिसऱ्यांदा निवड झालेली आहे. रामदास आठवले यांच्यावर विश्वास ठेवून तिसऱ्यांदा त्यांना केंद्रात मंत्री केल्याबद्दल ब्रह्मानंद चौहान यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेही आभार मानले. यावेळी ब्रह्मानंद चौहान, महाराष्ट्र संघटक सचिव सिद्धार्थ चौहान, युवा प्रदेश उपाध्यक्ष विजय खरात, युवा जिल्हाध्यक्ष अनिल खिल्लारे, जालना शहराध्यक्ष अंबादास चित्तेकर, शांतीलाल राऊत, योगेश लहाने, सोमनाथ गायकवाड, पत्रकार विनोद कोल्हे, रामदास म्हस्के, राजेंद्र छडीदार, कृष्णा भाडेकर, विजय खिल्लारे, सुनील खिल्लारे, संतोष वाहुडे, महेंद्र बागुल, विकास येडके, सुदाम पाईकराव, लताबाई खिल्लारे, येनुबाई खरात, ज्योतिबाई नावकर, मीनाबाई वाहुडे इत्यादींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी पदाधिकाऱ्यांच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नवनिर्वाचित केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या.
मोदी सरकार स्थापन झाली तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. या सरकारमध्ये रिपब्लिकन पक्षाचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेबांनी या सरकारमध्ये तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपदाच्यासाठी त्यांची शपथ झाली, त्यांना ते या मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे. आणि रामदास आठवले केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये घेतल्यापासून जवळजवळ 10 वर्षे त्यांनी इथं भारतामध्ये SC, ST आणि बहुजनांचं चांगलं काम केलं. रिपब्लिकन पक्षाचा आवाज बाबासाहेबाला अभिप्रेत असलेल्या आणि बाबासाहेबांनी देशाला दिलेल्या संविधानाला, त्याच्या संविधानाची अंमलबजावणी करण्याच्यासाठी या सरकारमध्ये राहून फार मोठं काम केलेलं आहे. दलितांच्यासाठी असलेले प्रश्न, त्यांच्या स्कॉलरशिपचा प्रश्न आहे, नोकरीचा प्रश्न आहे, यांना ते तळागाळातल्या शेवटच्या माणसाला न्याय देण्यासाठी जे संविधानामध्ये जे सुविधा आहेत त्या मोदी सरकारमध्ये राहून 10 वर्षे रामदास आठवले कणखरपणे राबवलेले आहेत. देशभरामध्ये रिपब्लिकन पक्षाचं काम आहे. याचं काम आणि जनतेच्या सोबत असलेला ओढा रिपब्लिकन पक्षाचे दलित समाजाची लोक, बहुजनाची मंडळी, आदिवासींची मंडळी ही रामदास आठवलेचं नेतृत्व प्रखरपणे मान्य करतात. म्हणूनच मोदी सरकारनं यावेळेच्या मंत्रिमंडळामध्ये आठवले साहेबाला मंत्रिपदाची शपथ दिली, त्यांना मंत्रिमंडळात घेतलं, रिपब्लिकन पक्षाला देशाचं नेतृत्व करायला मिळालं. या सरकारच्या अलायन्स पार्टीनं आम्हाला संधी दिली आणि म्हणून आज रामदास आठवले साहेबाचा हा उल्लेख आज जल्लोष आम्ही करत आहोत. इथं आमच्या चंदनझिऱ्याचे नेते, जिल्ह्याचे नेते विजय खरात, अनिल खिलारे, अंबादासजी, माझा आपला युवकांचा नेता सिद्धार्थ आपला भोरे, आपला सुनील खिल्लारे, आपण सर्वच, सचिन मोकळे, आमची ही सर्व मंडळी या सर्व लढ्यामध्ये चांगल्या प्रकारे रिपब्लिकन पक्षाचं नेतृत्व टिकवण्यामध्ये आहे. जालन्यामधून भरभर काम या मंडळीनं केलं, विधीच्या प्रमाणे केलं आणि पुढेही बाबासाहेबाला अभिप्रेत असलेलं काम संविधानाच्या संरक्षणासाठी, बाबासाहेबांनी दिलेले संविधानातले अधिकार राबवण्यासाठी रामदास आठवलेच्या नेतृत्वाखाली निळ्या झेंड्याचं नेतृत्व उभं करण्याच्यासाठी या विभागातले आणि जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले, देशातले लोक चांगल्या प्रकारे काम करतील आणि रामदास आठवलेच्या रूपानं आम्हाला संरक्षण मिळण्याच्यासाठी संधी मिळाली आणि या सरकारनं संधी दिल्याबद्दल मोदी सरकारचं सुद्धा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आभार मानतो आणि रामदास आठवलेच्या मंत्रिमंडळातल्या समावेशासाठी हा फटाके फोडून केलेला आनंद आहे. या आनंदामध्ये चंदनझिरा आणि जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते प्रमुख उपस्थित आहेत, त्याकरिता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.